Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. नगर कल्याण महामार्गावरील पिंपळगाव जोगे फाट्याजवळ काल सकाळी सव्वा आठच्या सुमारास कल्याणच्या दिशेने येणारी ब्रिझा कार आणि नगरच्या दिशेने जाणारी खासगी बस यांचा समोरासमोर भीषण अपघात झाला. या अपघातात भाग्यश्री गायकर वयवर्ष अठरा, राहणार कळंब, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर आणि कुसुम मारुती शिंगोटे वयवर्ष पंचावन्न, राहणार बदगी वेलापूर, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर यांचा जागीच मृत्यू झालाय. तर पुणे येथे उपचारादरम्यान सविता साहेबराव गायकर वयवर्ष अडतीस, राहणार कळंब, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर आणि सुनीता कारभारी हाडवळे वयवर्ष सत्तावन्न, राहणार लिंगदेव, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर यांचा मृत्यू झालाय. साहिल गायकर वयवर्ष बावीस, साहेबराव गायकर वयवर्ष बेचाळीस गंभीर जखमी झाले, तर बसमधील चार ते पाच जण किरकोळ जखमी झाले. त्यांच्यावर आळेफाटा येथील खासगी दवाखान्यात उपचार सुरू आहेत. पुढील तपास ओतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थाटे हे करत आहेत. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, ओतूर. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.